एका कंजूस माणसाने आयुष्यभर पाच करोड रुपये जमा केले. आता पुढील आयुष्य काम न करता जगण्याचे स्वप्न तो पाहू लागला. तेवढ्यात यमराजाने त्याचा दरवाजा ठोठावला. त्या माणसाने यमदेवाकडे एक वर्ष वेळ मागितला. यमराजाने त्याचे काही ऐकले नाही. शेवटी त्या माणसाने अर्धी संपत्ती यमदेवाला देऊ केले आणि फक्त तीन दिवसाचे जीवन द्या असे सांगितले. तरी यमराजाने त्याचे काही ऐकले नाही. मग त्याने खूप विनवण्या, प्रार्थना केल्या आणि एक दिवसाचे जीवन द्या, मी माझी आयुष्यभराची कमाई देतो असे सांगितले. तरीही यमराजाने त्याला नकार दिला. मग त्याने एक संदेश लिहिण्याची परवानगी द्या आणि मग मला न्या असे सांगितले. मग त्याने एका कागदावर लिहिले, जो कोणी माझा संदेश वाचत आहे त्याला मी सांगू इच्छितो की जीवनभर फक्त संपत्ती गोळा करण्याच्या भानगडीत पडू नका. आहे तो क्षण स्वतःसाठी जगून घ्या. माझे पाच करोड रुपये माझ्यासाठी एक तासाचा वेळ विकत घेऊ शकले नाहीत. त्यामुळे कमावलेला कितीही पैसा आयुष्याच्या सरतेशेवटी काहीच कामाचा नसतो. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदमय, सुखी, समृद्धी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज सकाळी सकाळीच पराठे बनवायला घेतले. तर काय मुलांना एवढी भूक लागलेली म्हणे, सकाळी सकाळी सुट्टीचा दिवस असला की एवढी भूक लागते. आणि इतर वेळेस शाळेत जातात तर फूड फ्रूट ब्रेकमध्ये त्यांचं एक फ्रूट दिलं तरी त्यांचं होऊन जातं. अर्धं फ्रूट घरी येतं तरी त्यांना भूक नाही लागत. आणि घरी असलं की काही ना काहीतरी चटरफटर पाहिजे असतं. सुट्टीचा दिवस म्हटलं की फिक्स ठरलेलं काहीतरी वेगळं पाहिजे जेवण. रोजची जी भाजीपोळी असते ती नको. तर रात्रीचं माझं बटाट्याची चटणी उरलेली होती, तर चला म्हटलं त्याचे पराठेच करावे. तर आजच्या दिवशी मम्मी सकाळी सकाळी नाश्त्यासाठी मस्तपैकी बटाट्याचे चटणीचे पराठे बनवलेले. जसं आपण पुरण भरतो तसं बटाटे कुस्करून त्यामध्ये त्याचे पराठे बनवलेले. एक आधीने बनवलेला तो काही व्यवस्थित जमला नाही, त्याने केलं तसं मी ते लाटून घेतलं आणि मग नंतर पराठे बनवले. आणि ऊन तर एवढं पडायला लागलं आहे आत्ता, तर त्या उन्हामध्ये सगळे झाडं असे सुकून जातात दुपारच्या उन्हामध्ये. कितीही पाणी घातलं तरी रोज त्याला पाणी घालावं लागतं. इथे नागवेलीचे पानं मी पौर्णिमेला तोडते किंवा सर्दी खोकला आला असेल तर यावेळेस मी ते पानं तोडून ठेवते. तर तो वेल पूर्ण असा थोड्या थोड्या ठिकाणी फुटला आणि मग ते पा पुढे पुढे चालत गेला. पौर्णिमेला त्याचे विकत आणण्यापेक्षा मी घरीच त्याचा वापर करते. आणि उद्या गुरुचरित्राला बसायचे, पहाटे तीन वाजता बसायची तयारी आहे, तर रात्रीच्या वेळी पानं तोडू नये, झाडांना हात लावू नये म्हणून मग मी दुपारी साधारण पाचच्या दरम्यान पानं तोडून ठेवली होती. तर मी कोणत्याही झाडाचं पान तोडायचं असेल किंवा फूल तोडायचं असेल तर त्यावेळेस त्या देवाला देवांना प्रार्थना करायची, त्या झाडाला प्रार्थना करायची आणि आपण जे पान किंवा फूल कशासाठी तोडतोय तेही त्या देवाला सांगायचं आणि क्षमा मागून आपण ते पान तो तोडावं. कारण का तर तेही एक जीव आहे आणि त्यांनाही आपल्यासारखाच देह असतो, आपल्यासारख्याच भावना असतात. तर अशा वेळेस आपण त्यांना एक तोड पान तोडतो म्हणजे एक प्रकारची इजा करतो, तर ती आपण त्यांना सांगून तोडलं तर तेवढंच आपल्यालाही त्याचं पाप हे कमी लागतं.
लवकर यायचं पण हा घरी, ठीक आहे?
आणि संध्याकाळच्या वेळेस म्हटलं चला आता थोडीशी तयारी करायची होती, बाहेरून फुलं फळंही आणायची होती, नारळ आणायचं राहिलं होतं.
नाही तर काही आवाज पाय तेव्हा तू बोलेल घरी जायला, तेव्हा घरी दादा ऐकायलाच लागेल.
अक्षूचं चालले चल स्विमिंग चल स्विमिंग, तर संध्याकाळच्या वेळेस तिला थोडा वेळ स्विमिंगला घेऊन गेलेली आणि मग नंतर बराच वेळ गेला. तिथे अर्धा तास जाऊ म्हटलं तर अर्ध्या तासाच्या तिला तिचे फ्रेंड्स भेटले की मग काय स्विमिंग पूलच्या बाहेर यायचंच नसतं.
हळू अक्षू, हळू.
आणि यात मी का म्हटलं की मग
ये आत्मिका किसके साथ है रे बाबा?
मग काय बाहेर निघायचंच नाही. साधारण एक ते दीड तास त्या स्विमिंग पूलमध्येच गेलेलं. दिवसभर काम आणि साफसफाई केलेली आणि संध्याकाळच्या वेळेस माझ्या लक्षातच नाही राहिलं की आज गुरुचरित्राला बसायचं असलं की आदल्या दिवशी चार कुत्रे आणि एका गाईला नैवेद्य दाखवायचा, हे सकाळपासून माझ्या डोक्यात होतं आणि संध्याकाळी जेवण बनवायच्या वेळेस विसरून गेलं. आणि मग नंतर अचानक आठवण आली की अरे आज नैवेद्य घेऊन जायचं, तर मग पटापट मी पहिलं पोळ्या करताना बनवून घेतलेले नैवेद्य चार कुत्रेसाठी आणि एक गाईसाठी, असे पाच नैवेद्य बनवायचे होते. आणि असं काही नाही की कोणताही तुम्ही भाजी कोणतीही बनवू शकता. तर मी तर आज पिठलंच बनवलं होतं, कारण विसरून गेलेली मी काय बनवायचं, नैवेद्य दाखवायचं हेच विसरलेली होती मी. तर पिठलं बनवून घेतलेलं होतं आणि चपाती बनवताना लक्षात आलेलं. तर मग मी पहिले चपात्या बनवून घेतलेल्या, चार चार पाच चपात्या बनवून घेतलेल्या आणि पिठलं तर होतं, तर नैवेद्य फक्त पिठलं पोळीचा कसा दाखवा म्हणून मग थोडंसं त्यावरती मग मी दूध घेतलेलं, साखर घेतलेलं, तरी पण असून एक चणचण मनाला लागली की फक्त पिठलं पोळी पिठलं पोळीच कसं काय, आपण तर नेहमी नैवेद्यात म्हणजे असं भाजी पोळी असावी, तर पिठलं पोळीच्या ऐवजी मग परत थोडीशी सुकी आपली टोमॅटो टाकून भेंडीची भाजी बनवलेली आणि मग नैवेद्य घेऊन मला संध्याकाळी साधारण दहा वाजलेले, कारण फुलं आणायला पण मला उशीर झालेला. पहिले फुलं आणायला गेलेली, परत खाली ग्राउंड फ्लोअरला गेल्यावरती कुठे आहे की नाही की मला दुसरीकडे जावं लागतं, कारण जेव्हा इतर वेळेस आपल्याला पाहिजे असतं ना त्या गोष्टी भेटत नाही आणि इतर वेळेस एवढं दिसत असतात, दररोज एवढे दिसतात. आणि म्हटलं जाता जाता एकदा बघून घेते आणि मग जर असेल खाली तर लगेच मी नैवेद्य घेऊन जाईल. म्हणून मग मी फुलं आणायलाही गेले, कारण संध्याकाळच्या वेळेस फुलावाले हारवाले शक्यतो नऊ वाजेपर्यंतच बसलेले असतात, त्यानंतर मग ते काही बसत नाही. आणि आज मला सगळ्याच कामाला उशीर झालेला, तर म्हटलं चला पटकन जाऊन याव जाऊन येते. फुलं आणि नारळ घेऊन आलेली आणि मग त्यानंतर मग रात्री मी दहा वाजता नैवेद्य भरून ठेवलेला. आणि मग आता गाईचा प्रश्न होता, तर गाय कुठे भेटणार, तर गाय इथे काही जवळपास गायच नाही आहे. तर अशा वेळेस मग यांना मी एक डब्बा भरून दिलेला. आणि एका मंदिरात तिथे गाय ठेवलेली आहे, तर तिचा पण टायमिंग आठ वाजेपर्यंत असतो आणि नंतर मग ते तिला गोठ्यात बंद करतात आणि तिथे पण पैसे घेतात. विशेष म्हणजे नैवेद्य दाखवायचा असेल तर एका नैवेद्य दाखवायचा किंवा तुम्हाला त्या गाईला हात लावायचा असेल तर दहा रुपये द्यायचे आणि नैवेद्य दाखवायचा. पण आता आपल्याला काही पर्यायच नसल्यामुळे आपल्याला त्या गोष्टी कराव्या लागतात. परंतु आजच्या दिवशी सुदैवाने महाराजांच्या कृपेने मला मिस्टरांना गायही मिळाली आणि जवळच मिळाली. आणि विशेष म्हणजे ती काळी गाय होती. काळी गाय खूप महत्त्वाची असते. आणि मला कुत्रीही चार मिळालेली. तर नैवेद्यात फायनली भेंडीची भाजी, त्यात थोडंसं टोमॅटो टाकून केलेली, थोडंसं दूध साखर असा मी नैवेद्य तयार केलेला. आणि इथे डब्बा भरून मी गाईसाठी हा नैवेद्य दिलेला, कारण दूर जावं लागणार होतं, तर ताट्यात काही असं प्लेटमध्ये घेऊन जाता येणार नव्हतं, तर डब्बा पिशवीत दिला की म्हणजे मग कुठेही जवळपास थोडंसं दूर जरी असलं तरी आरामात जाऊ शकतो.
त्यांचं दाबून दादा दादाला दाबून टाकतो दादा दिलो ना.
हां हां हो ना.
हा
कुठे चाललोय आपण?
बिस्किट नाही खाते ते, बिस्किट नाही खाते रे मम्मी.
बस. खाईल ते खाईल बघा.
काय
मी येऊ?
बंद कर. तीन तीन झाले बघ ना.
अरे बाबा, काय करायचं?
पप्पी बघितलं मी आणि ते भागून भागून झालं.